ती लोकल आणि मी यातली पुढची कविता ही मी नाही लिहिली आहे, मला कोणीतरी लिहून पाठवली आहे, मी फक्त म्हणून दाखवते. कसं सांगू तुला तू माझ्यासाठी कोण आहेस, कसं सांगू तुला तू माझ्यासाठी कोण आहेस. सकाळची सुरुवात करणारा उजेड आहेस तू, सकाळची सुरुवात करणारा उजेड आहेस तू. तुझं बोलणं ऐकून पोट भरणारी भूक आहेस तू, तुझं बोलणं ऐकून पोट भरणारी भूक आहेस तू. तुझ्या बोलण्याची वाट पाहायला लावणारी घड्याळ आहेस तू, तुझ्या बोलण्याची वाट पाहायला लावणारी घड्याळ आहेस तू. तुझा आवाज ऐकणं म्हणजे, तुझा आवाज ऐकणं म्हणजे माझं संगीत आहेस तू, तुझा आवाज ऐकणं म्हणजे माझं संगीत आहेस तू. माझा श्वास आहेस तू, माझं प्रतिबिंब आहेस तू, माझा श्वास आहेस तू, माझं प्रतिबिंब आहेस तू. तू चंद्र सूर्य तारे तूच आहे माझं जीवन, तू चंद्र सूर्य तारे तूच आहे माझं जीवन. माझ्या श्वासातला जीवन तू, माझ्या मनातला आनंद तू, माझ्या स्वा माझ्या श्वास श्वासातलं जीवन तू, माझ्या मनातला आनंद तू. माझ्या काळजातलं हृदय तू, माझ्या अवतीभोवतीमधली माझी सावली तू, माझ्या काळजातलं हृदय तू, माझ्या अवतीभोवतीमधली सावली तू. माझ्या जीवनातला सुखदुःख तू. कसं सांगू तुला माझं जीवन जगविणारी देवी तू. जसं सागराला लाटांची साथ तशी जगायला मला तुझी साथ, जसं सागराला लाटांची साथ तसं जसं सागराला लाटांची साथ तशी जगायला मला तुझी साथ. श्वासाविना प्राण नाही, प्राणाविना जीवन नाही. तू जीवन माझं, तू वेळ माझी, तू प्राण माझा. कसं सांगू तू माझ्यासाठी कोण आहेस, कसं सांगू तू माझ्यासाठी कोण आहेस.